मी OBC बांधवांना एक आव्हान करतो की आपण सर्वांनी भारतातील सर्व OBC बांधवांना माझी कळकळीची आणि तळतळीची मळमळीची विनंती आहे की आपण सर्वांनी एकजुटीनं ज्या ज्या ठिकाणी OBCचा आपलं कार्यक्रम सभा चालू आहे, सोमवारी
परभणी.
परभणीला आपले OBCची एक मोठी सभा आहे, त्या सभेला आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्या ठिकाणी भुजबळ साहेब, तसेच प्रकाश आंबेडकर साहेब, प्रकाश अण्णा शेंडगे, महादेवजी जानकर साहेब अशा OBC नेत्यांच्या उपस्थितीमध्ये ही सभा होत आहे.
आंबेडकर.
तरी मी महाराष्ट्रातील भारतातील तमाम OBC बांधवांना विनंती करतो की आपण त्या सभेला सर्वांनी एकत्रित येऊन हजर राहावं आणि गावागावामध्ये सर्वांनी एकजुटीने आपल्या आया बहिणींना समजून सांगा. आपल्या आया बहिणी फक्त अडाणी आहेत, फक्त आपलं नुकसान काय होतं आहे हे त्यांना एकदा समजून सांगा. मनाने हा OBC सुजलन सुफलम होईल. जोपर्यंत 12 बलुतेदार OBCमधील 375 जातीमधील सर्व OBC बांधवांना मी विनंती करतो की ज्या ज्या ठिकाणी OBCच्या प्रश्नासाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन गावागावामध्ये आपण लोकशाही मार्गाने आपल्याला OBC बांधव पहिले हुशार आहेत, कष्ट करणारे आम्ही OBCवाले आहोत. आंदोलन कसं करायचं, शांततेच्या मार्गाने सर्वांनी आंदोलन करायचं आहे. कुठे हिंसक वळण लागू द्यायचं नाही. कुठलीही गव्हर्नमेंटच्या ST असेल, कुठलंही अधिकारी सरकारी अधिकारी असेल, याचं नुकसान होणार नाही याची OBC बांधवांनी काळजी घ्यावी. कारण ही प्रॉपर्टी आपली आहे, ती जरी आपण जाळली तरी ती आपल्याच पैशातनं घ्यावं लागते. म्हणून कुठलंही शासकीय कर्मचारी असेल अथवा कुठलाही बस असेल, काही असेल गव्हर्नमेंट, याचं नुकसान OBC बांधव करणार नाहीत. कारण OBC बांधव कष्टातून तयार झालेला आहे, त्याला गरिबी आणि श्रीमंती कळते. त्यामुळे मी सर्वांना OBC बांधवांना आव्हान करेल की आपण सर्वांनी एकजुटीने राहा. बस. ज्या ज्या ठिकाणी आपले उपोषण चालू आहेत त्या त्या ठिकाणी सर्व OBC बांधवांनी जाऊन त्या ठिकाणी भेट द्यायची आहे. ऑल भारतामध्ये कुठेही असो त्या ठिकाणी जाऊन त्या उपोषणकर्त्यांना पाठिंबा देणं हे आपलं OBC बांधवाचं कर्तव्य आणि काम आहे. तरच आपण जगू शकतो भावी काळामध्ये. नाही तर आता जर आपण एकत्र नाही आलो तर मग आपलं संपला विषय, आपण कधीच नाही. मग ही शेवटची आणि फर्स्ट आणि शेवट चान्स आहे, हा सोडू नका. मी प्रल्हाद कीर्तनेने तुम्हाला एक अमरण उपोषणाचा स्टेज कीर्तनवाडी या गावामध्ये श्री क्षेत्र भगवानगडाचा कडेला तुम्हाला मी तयार करून दिलेला आहे. आणि ह्या स्टेजवरून असं स्टेज हर गावात झालं पाहिजे. जर यांनी काही वेगळा निर्णय झाला पुढं तर आपल्याला दोन घराचं गाव जरी असलं तर त्या गावात ओबीसीचं आंदोलन आपल्याला चालू करायचं आहे अख्ख्या भारतामध्ये, महाराष्ट्रातच नव्हे, ओबीसी नुसता राज्यात नाही आहे. तसेच आता पाथर्डीला सुद्धा उपोषण चालू होतं आहे. त्या ठिकाणी मी सर्व महाराष्ट्रातील भारतातील ओबीसी बांधवांना एक विनंती करील, 400 जातीचा हा संच आहे ओबीसीचा, 400 जातीला मी सांगेल की तुम्ही सर्वांनी पाथर्डीला कुठेही असो त्या ठिकाणी जाऊन त्या उपोषणकर्त्याला त्या आंदोलनामध्ये सामील व्हायचं आहे. ओबीसी बांधवांना ही माझी कळकळीची आणि 12 बलुतेदार यांना माझी विनंती आहे.
ओके.